मी शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray साहेब, त्याचसोबत आदित्य ठाकरे साहेब, अनिल परब साहेब, मिलिंदजी नार्वेकर साहेब आणि सगळे शिवसैनिक इथे एवढ्या मोठ्या संख्येने आले, यांचे मनापासून मी आभार मानू इच्छितो. साहेब, गेल्या शंभर दिवसांमध्ये आमदार आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही जी संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा देखील एक पूर्ण प्रामाणिक प्रयत्न हा माझ्या माध्यमातून सुरू आहे. आणि त्यामुळे परब साहेब असतील, मी असेन, आपल्या या वांद्रे विभागाला चार चार शिवसेनेचे हक्काचे आमदार आहेत, त्यामुळे भरपूर फंडसुद्धा आम्हाला इकडे मिळतो. मिलिंदजींनी सुद्धा आम्हाला इकडे फंड दिलेला आहे आणि त्यामुळे अतिशय चांगलं काम, त्यामुळे आम्ही सगळे एक सगळे शिवसेना, आज काँग्रेसचे सुद्धा काही पदाधिकारी महाविकास आघाडी म्हणून इकडे आलेले आहेत. मी सगळ्यांचंच स्वागत करतो. तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून इकडे आलात म्हणून तुमचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली दणक्यात झाले आणि वरुण तू उल्लेख करेपर्यंत मला लक्षातच नव्हतं मी पण आमदार आहे. आणि हक्काने मी सांगेन किंवा अभिमानाने सांगेन की आपल्याला आपला हक्काचा एक काम करणारा तुम्ही निवडून दिलेला आमदार मिळाला याचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. तसं वांद्रे पूर्व म्हटल्यानंतर आपलाच इलाका आहे आणि इलाका आपला म्हटल्यानंतर काम सुद्धा तसं दणक्यात पाहिजे. मला मनापासून समाधान वाटलं. आता सुद्धा कुठलं गौतम नगर म्हणजे पहिल्या ऑफिसच्या कार्यालयाच्या सुरुवातीलाच लोक येऊन आशीर्वाद देत आहेत, असं चित्र फार दुर्मिळ दिसतं. आणि वरुण, ही सगळी लोकं आहेत ती आपली आहेत फार पूर्वीपासून. आपण म्हणजे मी लहानपणापासून यांना बघतोय, अनिल पण इकडेच लहानाचा मोठा झालेला आहे. ही सगळी आपली हक्काची लोकं आहेत, यांचे आशीर्वाद हे आपलं बळ आहे. त्यांच्या विश्वासानं कुठे तडा तू जाऊ देणार नाही ही खात्री आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, गुढी कुठे उभारायची तुम्हाला कल्पना आहे, त्या कामाला आपण सुरुवात करूया. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.